नमस्कार मंडळी, मी विनायक आंबेकर आणि आपण पाहताय Nav Bharat दोन हजार सत्तेचाळीस व्हिडिओ चॅनल. मित्रांनो, भारताच्या इतिहासात प्रथमच सत्ताधारी पक्षाने आपल्या कार्यकाळातील आपल्या आर्थिक व्यवस्थापनाची तुलना आपल्या आधीच्या सरकारच्या आर्थिक व्यवस्थापनाशी करत आपले रिपोर्ट कार्ड जनतेसमोर खुलेपणाने आवर्जून सादर केलेलं आहे. मोदी सरकारनं दोन हजार चौदा साली युपिए सरकारकडून राज्यकारभार स्वीकारला तेव्हा देशाची अर्थव्यवस्था अत्यंत नाजूक स्थितीत होती. सार्वजनिक वित्त व्यवस्थापन चुकीच्या मार्गावर होतं. आर्थिक बेशिस्तीमुळे काळा पैसा मोठ्या प्रमाणावर वापरात होता आणि सर्वदूर भ्रष्टाचार सुरू होता. खरं तर त्यावेळी ही श्वेतपत्रिका काढणं राजकीयदृष्ट्या योग्य ठरलं असतं, परंतु ते देशाच्या अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने घातक ठरलं असतं, कारण आंतरराष्ट्रीय बाजारातील आणि देशांतर्गत बाजारातील गुंतवणूकदारांच्या मनात त्यामुळं भारताच्या अर्थव्यवस्थेबाबत नकारात्मक प्रतिमा तयार होऊन त्याचा गुंतवणुकीवर परिणाम झाला असता. देशातील सर्वसामान्य जनतेच्या मनात आपल्या भविष्याबाबत चिंता तयार झाली असती. त्यामुळं देशहिताला प्राधान्य देण्याच्या आपल्या नेशन फर्स्ट या भूमिकेनुसार मोदी सरकारनं त्यावेळी आपला राजकीय स्वार्थ न पाहता देशाची अर्थव्यवस्था सावरण्याच्या, अर्थव्यवस्थेतील आवश्यक सुधारणा करून अर्थव्यवस्थेला बळकटी देण्याच्या कामाला प्राथमिकता दिलेली होती. दहा वर्षात देशाची अर्थव्यवस्था मजबूत व स्थिर केल्यावर आता युपिए काळातील चुकीच्या आर्थिक व्यवस्थापनाची माहिती देणारी ही श्वेतपत्रिका संसदेत मांडून देशाच्या जनतेसमोर ठेवण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपल्या दहा वर्षाच्या काळात युपिए सरकारनं केलेली सरकारी बँकांची लूट आणि मोदी सरकारनं त्यावेळ केलेले उपाय याची माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. भाजपने निवडणुकीच्या आधी ही श्वेतपत्रिका काढली ती केवळ राजकीय फायद्यासाठी काढली असा आरोप चुकीचा आहे, कारण आपला कार्यकाळ पूर्ण झाल्याशिवाय कोणतेही सरकार आपल्या कामाचा हिशोब देऊ शकत नाही. त्यामुळे आपला दहा वर्षांचा कार्यकाळ पूर्ण होत आल्यावर मोदी सरकारनं ही श्वेतपत्रिका काढली आहे. श्वेतपत्रिकेचा उद्देश सर्व जनतेला दोन हजार चौदा साली देश किती संकटात होता याची माहिती देणं, देशाची अर्थव्यवस्था त्या संकटातून बाहेर काढून सुदृढ करण्यासाठी मोदी सरकारनं केलेल्या प्रचंड प्रयत्नांची माहिती देणं हा आहे. यामुळं देशाचा कारभार जबाबदार राजकीय पक्षाकडेच दिला पाहिजे हे जनतेच्या नक्की लक्षात येईल आणि देशाच्या पुढील विकासासाठी जनता विचार करूनच मतदान करेल अशी अपेक्षा.
या रिपोर्टचे तीन भाग केलेले आहेत. पहिल्या भागात युपिए सरकारच्या काळातील मॅक्रो इकॉनॉमिक सिच्युएशन म्हणजेच सर्वसाधारण आर्थिक परिस्थितीची माहिती दिलेली आहे. वाजपेयी सरकारनं एक सुदृढ व संवेदनशील म्हणजे रेझिलियंट अर्थव्यवस्था युपिए सरकारच्या ताब्यात दिली होती. मात्र दोन हजार चार ते दोन हजार चौदा या काळात युपिए सरकारनं भारताच्या अर्थव्यवस्थेच्या केलेल्या दूरदृष्टीविरहित गैरव्यवस्थापनामुळे भारतीय अर्थव्यवस्था कशी क्षतिग्रस्त झालेली होती याची माहिती पहिल्या भागात दिलेली आहे. दुसऱ्या भागात युपिए सरकारच्या काळात झालेल्या विविध आर्थिक घोटाळ्यांच्या बाबतची सद्यस्थिती काय आहे याची माहिती दिलेली आहे. आणि तिसऱ्या भागात गेल्या दहा वर्षात मोदी सरकारनं भारतीय अर्थव्यवस्थेचे पूर्ण परिवर्तन कसे केले आणि उत्कृष्ट प्रगती कशी केली याची माहिती दिलेली आहे. आता भारताची प्रतिमा सर्व जगात उंचावलेली असून भारतीयांच्या उत्तम जीवनाच्या, उत्तम भविष्याच्या आकांक्षा पल्लवित झालेल्या आहेत आणि सर्व देशाचा आत्मविश्वास कसा वाढलेला आहे याची माहिती तिसऱ्या भागात दिलेली आहे. ह्या व्हाईट पेपरमध्ये युपिए काळात अर्थव्यवस्थेत कसे प्रचंड आर्थिक घोटाळे केले गेले त्याची सविस्तर माहिती दिलेली आहे. युपिए काळात प्रामुख्यानं सार्वजनिक बँकांना पद्धतशीरपणे लुटले गेले. सन दोन हजार चार साली सर्व सार्वजनिक बँकांची एकत्रित कर्ज सहा लाख साठ हजार कोटी रुपये होती. युपिए काळातील फोन बँकिंगमुळे म्हणजे फोन लोन या योजनेमुळे आपल्या ओळखीच्या खातेदारांना कर्ज द्या अशा युपीएतील राजकारण्यांनी केलेल्या फोनमुळे दोन हजार बारा साली ही कर्जे एकोणचाळीस लाख कोटी रुपयांच्यावर पोचलेली होती. या कर्जाबाबत मार्च दोन हजार चौदामध्ये क्रेडिट स्विस या बँकेने प्रकाशित केलेल्या अहवालात असं स्पष्ट लिहिलं आहे की या कर्जदारांपैकी ज्या मोठ्या टॉप टू हंड्रेड कंपन्या होत्या त्यांचा इंटरेस्ट कव्हरेज रेशो एक टक्क्यापेक्षा कमी होता आणि त्यांना दिलेल्या कर्जांची टोटल आठ लाख साठ हजार कोटी रुपये होती. एवढंच नाही तर त्यापैकी तीन लाख ऐंशी हजार कोटीची कर्ज थकीत असूनही त्याची एन पी ए म्हणजे नॉन परफॉर्मिंग असेट म्हणून वर्गवारी झालेली नाही. काँग्रेसचे लाडके अर्थतज्ज्ञ रघुराम राजन यांनी रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर असताना संसदेच्या एस्टिमेट्स कमिटीचे चेअरमन खासदार मुरली मनोहर जोशी यांच्या विनंतीवरून सहा सप्टेंबर दोन हजार अठराला संसदेसमोर सादर केलेल्या आपल्या लेखी नोटमध्ये केलेला उल्लेख फारच बोलका आहे मित्रांनो. रघुराम राजन लिहितात, A larger number of bad loans were originated in the period two thousand six to two thousand eight. म्हणजे थकीत कर्जांपैकी बरीचशी चुकीची कर्ज दोन हजार सहा ते दोन हजार आठ या काळात दिली गेली होती. युपिए काळात जी थकीत कर्जे एन पी ए असूनही एन पी ए म्हणून दाखवली जात नव्हती ती मोदी सरकारने कठोर निर्णय घेऊन प्रथम एन पी ए म्हणून दाखवली. यामुळेच सन दोन हजार अठरामध्ये एन पी एचा आकडा दहा लाख कोटींवर पोचलेला होता. युपिए सरकारच्या शेवटच्या वर्षातच सरकारी बँकांच्या थकीत कर्जाचा दाखवलेला आकडा देखील दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार कोटी रुपये झालेला होता. भारतीय बँकांच्या एन भारतीय बँकिंग एन पी एच्या बॉम्बवर बसलेलं आहे हे मोदी सरकारनं दोन हजार पंधरामध्येच संसदेत सांगितलेलं होतं. युपिए काळात बँकांची थकीत कर्ज थकीत दाखवावी लागू नये यासाठी कर्जदारांना त्यांच्या शेल कंपन्यांच्या किंवा ग्रुप कंपन्यांच्या नावाने नवीन कर्ज देण्यात येत असत आणि त्या कर्जांचा उपयोग करून पूर्वीच्या थकीत कर्जांची व्याज भर भरून घेतली जात असत. या कंपन्यांना शेल कंपन्या म्हणण्याचं कारण त्या कंपन्या कोणत्याही प्रकारचा प्रत्यक्ष खरा उद्योगधंदा करत नसत, फक्त कर्ज फिरवाफिरवीसाठी निर्माण केल्या जात असत आणि त्याचसाठी वापरल्या जात असत. मोदी सरकारनं आपल्या कार्यकाळात अशा शेल कंपन्यांच्यावर मोठी कारवाई सुरू केली. या कंपन्यांचा वापर मनी लॉन्ड्रिंग व टॅक्स बुडवण्यासाठी देखील केला जात असे. मोदी सरकारनं अशा चार लाख कंपन्या शोधून काढल्या आणि अगदी पहिल्याच वर्षात सुमारे दोन लाख कंपन्यांची नोंदणी रद्द केली आणि या सर्व गैरप्रकारांना आळा घातला. युपीएच्या काळात नेत्यांच्या फोनमुळे दिलेली फोन अ लोन या योजनेतली बरीचशी कर्ज ही आर्थिक घोटाळे होते हे मोदी सरकारच्या लक्षात आल्यावर मोदी सरकारनं मोठी मोहीम राबवून सर्व सरकारी बँकांतील सर्व कर्जांची सखोल चौकशी केली. एखाद्या कर्जदाराला कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेकडून चुकीचे कर्ज म्हणजेच नीट पडताळणी न करता आणि परतफेडीची क्षमता नसताना दिलेले कर्ज दिलं तर ते रिझर्व्ह बँकेच्या लक्षात यायला साधारण सत्तावन्न महिन्यांचा काळ लागतो. त्यामुळेच युपिए काळात दिलेली चुकीची कर्ज हा चुकीची कर्ज दे देण्याचा फ्रॉड हा लक्षात यायला सन दोन हजार सतरा अठरा साल उजाडलेलं होतं. मोदी सरकारनं सार्वजनिक बँकांच्या कर्जवसुलीबाबत कठोर निर्णय घेऊन त्यांच्या कर्जवसुलीत सहाय्यकारी होण्यासाठी Insolvency and Bankruptcy Code I B C हा कायदा मंजूर करून बँकांना भरपूर अधिकार दिले. फ्युजिटिव्ह इकॉनॉमिक ऑफेंडर्स ॲक्ट हा कायदा मंजूर करून बँकांची कर्ज थकवून परदेशात परागंदा होणाऱ्या नीरव मोदी, मल्ल्या, मेहुल चौक चोक्सी सारख्या फ्रॉडस्टर लोकांची भारतातली असेट्स जप्त करून त्यांचा लिलाव करून.
ते पैसे बँकांच्या कर्ज खात्यात भरून घेण्याची व्यवस्था निर्माण केली. यानंतर सार्वजनिक बँकांची बॅलन्स शीट सुधारण्यासाठी रिझर्व्ह बँकेने एक ड्राईव्ह चालवला, ज्यात Asset Quality Review and Prompt Corrective Action Framework याचा समावेश होता. यामुळे ज्या बँकांची आर्थिक स्थिती कमजोर होती किंवा ज्यांच्या असेटची क्वालिटी कमजोर होती अशा बँका आणि ज्यांची आर्थिक स्थिती सुदृढ होती आणि असेट क्वालिटी उत्तम होती अशा सरकारी बँकांची एक यादी तयार करण्यात आली. यानंतर देशातली बँकिंग व्यवस्था सुदृढ करण्यासाठी कमकुवत सरकारी बँकांचं सक्षम, सुदृढ अशा मोठ्या बँकांमध्ये विलिनीकरण केलं आणि जिथे आवश्यक होतं अशा काही बँकांचं आर्थिक पुनर्भरण म्हणजेच रिकॅपिटलायझेशन देखील केलं. यामुळे सन दोन हजार चौदामुळे चौदामध्ये दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर उभ्या असलेल्या भारतातल्या सरकारी किंवा सार्वजनिक बँकांच्या सर्वसाधारण थकीत कर्जांची एकूण कर्जाशी असलेली सरासरी म्हणजेच ग्रॉस नॉन परफॉर्मिंग असेट, ज्याला बँकिंग भाषेत जी एन पी ए म्हणतात, हा रेशो सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये गेल्या काही वर्षातील नीचांकी अशा तीन पॉईंट दोन टक्क्यावर पोचलेला आहे. भारतातली बँकिंग व्यवस्था आणि विशेष करून सर्व सरकारी बँकांची अवस्था आता आर्थिकदृष्ट्या सुदृढ आणि स्थिर झालेली आहे. देशाच्या आर्थिक विकासासाठी देशातली क्रेडिट सिस्टीम म्हणजेच कर्ज देण्याची व्यवस्था उत्तम असणं आवश्यक होतं. ते काम मोदी सरकारनं गेल्या दहा वर्षाच्या काळात उत्तम प्रकारे केलेलं आहे. देशातल्या सरकारी बँकांची वाढलेली पत सध्या शेअर मार्केटमधल्या सरकारी बँकांच्या शेअर्सना असलेल्या प्रचंड मागणीवरूनही आपल्या सर्वांच्या लक्षात येतेच. युपिए सरकारच्या निकृष्ट आर्थिक व्यवस्थापनाची आणि वेगवेगळ्या आर्थिक घोटाळ्यांची भरपूर माहिती श्वेतपत्रिकेद्वारे म्हणजेच व्हाईट पेपरद्वारे मोदी सरकारनं देशासमोर ठेवलेली आहे. या व्हिडिओत मात्र इथेच थांबतो. पुढील माहिती पुढील व्हिडिओमध्ये जरूर देईन. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना जरूर पुढे पाठवा. जय हिंद, जय सियाराम.